बिरसा मुंडा यांच्या जीवनावर आधारित भाषण तयार करताना भारतीय स्वातंत्र्य संग्रामात त्यांनी बजावलेली भूमिका, आदिवासी जनतेसाठी त्यांनी केलेला संघर्ष आणि त्यांच्या विचारांचा प्रभाव. आदरणीय शिक्षक, मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी भारतीय स्वातंत्र्य चळवळीत एक अत्यंत प्रेरणादायी आणि शौर्यपूर्ण स्थान मिळवणारे आदिवासी नेते बिरसा मुंडा यांच्या जीवनावर काही विचार मांडणार आहे. बिरसा मुंडा हे एक असे नाव आहे ज्यांच्या पराक्रमाने आणि त्यागाने संपूर्ण भारतात आदिवासी हक्क आणि स्वातंत्र्याच्या चळवळीला नवा जोम मिळाला. प्रारंभिक जीवन. बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी झारखंड राज्यातील उलिहातू गावात झाला. ते मुंडा आदिवासी समाजातील होते, ज्यांचा मुख्य व्यवसाय शेती आणि जंगलातील संसाधने वापरणे होता. आपल्या लहानपणीच बिरसा यांनी आपल्या समाजातील अन्याय, अत्याचार आणि शोषणाचा अनुभव घेतला होता. त्यांचे बालपण गरिबीत गेले, परंतु त्यांच्यात एक आत्मसन्मानाची जाणीव होती. बिरसांचे शिक्षण ख्रिश्चन मिशनरी स्कूलमध्ये झाले. तिथेच त्यांना आपले पारंपरिक धर्म आणि संस्कृतीपासून दूर नेण्याचा प्रयत्न होत असल्याचे जाणवले. त्यामुळेच त्यांनी मिशनरी शिक्षण सोडून आपल्या आदिवासी परंपरेला जपण्याचा मार्ग अवलंबला. बिरसांचे बौद्धिक आणि धार्मिक विचार. बिरसा मुंडा यांनी केवळ स्वातंत्र्याचीच नाही तर धार्मिक आणि सांस्कृतिक सुधारणा करण्याचीही प्रेरणा दिली. त्यांना धरती आबा म्हणजेच पृथ्वीचा पिता असे नाव मिळाले. त्यांनी आदिवासींना आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगावा, परंपरागत देवांची पूजा करावी आणि सामाजिक बांधिलकी जपावी असा संदेश दिला. त्यांच्या शिकवणीने लोकांना एकत्रित केले, ज्यामुळे आदिवासी समाजात नवसंजीवनी मिळाली. स्वातंत्र्य आणि हक्कांची लढाई. बिरसा मुंडा यांनी आपल्या समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी ब्रिटिश सरकारच्या अंतर्गत आदिवासी जमिनींवर करण्यात आलेल्या जुलूम आणि शोषणाविरोधात उभा राहून एक मोठी लढाई लढली. मुलकी आंदोलन म्हणून ओळखली जाणारी ही चळवळ ब्रिटिशांच्या अत्याचाराविरुद्ध एक प्रमुख घटना ठरली. बिरसांनी आपल्या अनुयायांना शस्त्र उचलून ब्रिटिशांचे विरोधात संघर्ष करायला प्रेरित केले. बिरसा मुंडा यांचा संदेश स्पष्ट होता, आदिवासींनी परकीय राजवटीचा विरोध करून आपल्या हक्कांसाठी लढले पाहिजे. त्यांनी आदिवासींमध्ये स्वाभिमान जागवला आणि त्यांना त्यांच्या हक्कांसाठी एकत्र आणले.
त्यांच्या नेतृत्वाखाली हजारो आदिवासींनी शोषणाच्या विरोधात संघर्ष केला. ब्रिटिशांच्या विरोधातील संघर्ष. बिरसा मुंडा यांच्या चळवळीमुळे ब्रिटिश सरकार चिंतेत होते. त्यांनी या चळवळीला दडपण्यासाठी कठोर उपाययोजना केल्या, परंतु बिरसा आणि त्यांच्या अनुयायांनी हार मानली नाही. त्यांच्या लढ्यामुळेच आदिवासी हक्कांची जागरूकता आणि एकता निर्माण झाली. त्यांची लढाई संपूर्ण भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचा एक महत्त्वपूर्ण भाग बनली. मृत्यू आणि वारसा. बिरसा मुंडा यांना ब्रिटिशांनी कैदेत घेतले आणि 9 जून 1900 रोजी रांचीच्या जेलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचा मृत्यू आजही एक रहस्य आहे, कारण तो नैसर्गिक मृत्यू होता की ब्रिटिशांच्या अत्याचाराचा परिणाम, याबद्दल अनेक मतभेद आहेत. पण त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांचे विचार आणि आदर्श जिवंत राहिले. बिरसा मुंडा यांचा प्रभाव. बिरसा मुंडा यांच्या विचारांचा प्रभाव आजही कायम आहे. त्यांच्या लढ्याने आदिवासी समाजाला एक नवा आदर्श दिला. त्यांच्या स्मृतीत अनेक आदिवासी भागांमध्ये त्यांचे मंदिर, पुतळे उभारले गेले आहेत. भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील त्यांचे योगदान आणि आदिवासी समाजासाठी त्यांची सेवा यामुळे त्यांना भारतीय इतिहासात एक विशेष स्थान मिळाले आहे. आजही आदिवासी समाज त्यांच्या विचारांवर आधारित सामाजिक सुधारणा आणि हक्कांसाठी लढा देत आहे. धन्यवाद. आपला नाबा भारती.